नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचा अपडेट शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेली आहे. आजचे लाईव्ह आपण कापसाचे बाजारभाव पाहून घेणार आहोत. कोणत्या बाजारभाव बाजार समितीमध्ये कापसाचे बाजारभाव किती आलेले आहे, किती आवक मिळालेली आहे, सगळे अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार शेतकरी मांड बांधवांनो, आपल्याचा आपल्याला अत्यंत अशी महत्त्वाची बातमी घेऊन आलेली आहे. त्या बातमीद्वारे आपल्याला कापूस बाजारभाव कोणत्या जिल्ह्यात वाढले या संदर्भात जिल्ह्याने ह्या माहिती मिळणार आहे. त्यामुळे आपण ही बातमी संपूर्ण पाहावी. मित्रांनो, सध्या आपल्याला माहीत आहे की कापसाची आवक वाढत आहे, त्यामुळे कापसाचे बाजारभाव सुद्धा कमी जास्त होताना दिसत आहेत. पण मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी कापूस बाजारभाव जास्त प्रमाणात वाढत नाहीत. त्यामुळे आजचे चालू असणारे बाजारभाव आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये कसं पाहता येणार ते पाहून घेऊया. जिल्ह्यामधील कापूस बाजारभाव आपल्याला आम्ही ता तक्त्यामध्ये दिलेले आहे. त्यामुळे आपण का दिलेल्या तक्त्यातील जिल्ह्यातील बाजारभाव कसे चालू आहे या संदर्भात माहिती घेऊ घेऊ शकतो. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ती इथे सर्वसाधारण आवक आणि सर्वसामान्य आणि दर असं लिहिलेलं आहे. राळेगाव, अकोला, उमरेड, देऊळगाव, सिंदी, फुलंब्री अशा प्रकारे इथे तुम्हाला वडवणी, सोनपेठ, कळमेश्वर, देऊळगाव, वर वरोरा वरोरा खामांडा, यावल आणि त्याचबरोबर ती नेक्स्ट आपण पाहून घेणार आहोत अमरावती, संगमनेर, सावनेर, राळेगाव, भद्रावती, समुद्रपूर, वडवणी, पारशिवनी, सोनेपेठ, कळमेश्वर. तर अशा पद्धतीने इथे तुम्हाला बाजारभाव कर करण्यात आलेले आहेत. जिल्ह्यानुसार तुम्ही इथे चेकआउट करू शकता.